अहमदनगरमधील सभेमध्ये छगन भुजबळ यांनी विरोधकांना चोख प्रत्युत्तर दिलं आणि 17 नोव्हेंबरला अंबडमध्ये ओबीसींची पहिली रॅली झाली. त्याआधी 16 नोव्हेंबरला मी मंत्रिमंडळाचा राजीनामा दिला असं प्रत्युत्तर छगन भुजबळ यांनी राजीनामा मागणाऱ्या विरोधकांना दिलं. तर ओबीसींसाठी मी शेवटपर्यंत काम करणार असल्याचं ते म्हणाले. भुजबळांच्या वक्तव्यावर उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी प्रतिक्रिया दिली. छगन भुजबळ यांचा राजीनामा आम्ही स्वीकारलेला नाही, याबाबत मुख्यमंत्री निर्णय घेणार असल्याची माहिती फडणवीसांनी दिली. छगन भुजबळांनी राजीनाम्याबाबत केलेल्या वक्तव्यासंदर्भात अजित पवारांनी मौन पाळलंय. अजित पवारांनी माध्यमांसमोर याबाबत बोलणं टाळलं. माध्यम प्रतिनिधींनी प्रश्न विचारल्यानंतर उपमुख्यमंत्री ajit pawar काहीही न बोलता निघून गेले. मंत्री छगन भुजबळांनी राजीनामा दिला की नाही याबाबत त्यांच्यासोबत बोलणं झालेलं नाही असं अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे म्हणाले आणि भुजबळांच्या राजीनाम्यासंदर्भातील वक्तव्यानंतर तटकरेंनी ही प्रतिक्रिया दिली. मराठ्यांचा नेता बजेटमधून आरक्षण मागतो, अशा नेत्यामागे एवढा मोठा समाज कसा काय जाऊ शकतो अशा शब्दात भुजबळांनी जरांगेंना टोला लगावला. मराठा समाजाच्या नेत्यांची मला कीव येते असं वक्तव्य त्यांनी केलं. अहमदनगर येथील ओबीसी महाएल्गार मेळाव्यात बोलताना छगन भुजबळांनी मनोज जरांगे पाटलांवरती निशाणा साधला. रडून काही होत नाही तर लढावं लागतं, आम्ही जिंकलो म्हणून गुलाल उधळला, मग उपोषण कशासाठी असा सवाल भुजबळांनी उपस्थित केला. अध्यादेश आणि अधिसूचना यातील फरक कळत नाही अशा शब्दात भुजबळांनी जरांगेंना टोला लगावला. महाराष्ट्रात 72% ओबीसी आहेत, त्यामुळे छगन भुजबळ मुख्यमंत्री झाल्याशिवाय राहणार नाही असं वक्तव्य महादेव जानकरांनी केलं. 17 नेत्यांच्या मागे उभे राहू नका तर एकाच नेत्याला बाप माना असं म्हणत भुजबळांच्या पाठीशी उभे राहा असं आवाहन जानकरांनी ओबीसी महाएल्गार मेळाव्यातून केलं. आपलं आरक्षण हिसकावण्याचा प्रयत्न केला जातोय, त्यामुळे कुठल्याही दादागिरीला भीक घालू नका. ओबीसींचा आवाज कोणी दाबू शकत नाही, ओबीसी तुम्हाला जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही असा इशारा gopichand padalkar आंनी दिला. अहमदनगरमधल्या ओबीसी महाएल्गार मेळाव्यात ते बोलत होते. अजून किती वेळा तुम्ही गुलाल उधळणार? लोकसभा निवडणुकीत आता ओबीसींचा भंडारा उधळला जाणार. आता तुम्हाला परत गुलाल उधळायची संधी मिळणार नाही. महाराष्ट्र सरकारनं जरांगेंची फसवणूक केली की जरांगेंनी समाजाची हे सरकारनं सांगण्याची गरज असल्याचं prakash shendge यांनी स्पष्ट केलं. उपमुख्यमंत्री ajit pawar आज बारामती दौऱ्यावरती आहेत आणि बारामती शहर आणि परिसरातील विविध विकास कामांची ते पाहणी करतायत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची ajit pawar बैठक घेणार आहेत. ajit pawar जनता दरबार घेणार असून नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी म्हटलं. गडचिरोली पोलीस आयोजित गडचिरोली महोत्सव 2024 या कार्यक्रमाचा शुभारंभ devendra fadnavis आंच्या हस्ते पार पडला. यावेळी फडणवीसांनी बोलताना गडचिरोली पोलिसांचं कौतुक केलं आणि हा महोत्सव सामान्य माणसाचा पोलिसांवरील वाढत्या विश्वासाचं प्रतीक असल्याचं त्यांनी म्हटलं. समाजातील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचून समाजात पोलिसांप्रती सद्भावना तयार करण्याचं काम केल्याबद्दल त्यांनी गडचिरोली पोलिसांचं अभिनंदन केलं.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वातील शिवसेनेला धक्का दिला. सिल्वासातील शेकडो पदाधिकारी राज ठाकरेंच्या उपस्थितीत मनसेत प्रवेश करणार आहेत. ठाकरे गटातील पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र करण्याचा निर्णय घेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा झेंडा हाती घेण्याचा निर्णय घेतलाय. आज सकाळी 10 वाजता राज ठाकरेंच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडेल. बुलढाणा जिल्ह्यातील प्रहार संघटनेचे जिल्हा प्रमुख वैभवराजे मोहितेंसह 7 जणांवरती खंडणीसह विविध कलमान्वये गुन्हा नोंदवण्यात आलाय. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार बुलढाणा जिल्ह्यातील धाड इथे अमर दूध डेअरीच्या मालकाला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या सुशोभीकरणासाठी वैभवराजे मोहितेसह 7 जणांनी 11 लाख रुपयांची खंडणी मागितल्याचं तक्रारदारानं म्हटलं. मावळ तालुक्यातील 50 गावांना तसंच पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला पाणीपुरवठा करणाऱ्या धरणग्रस्तांचा प्रश्न अद्याप काही सुटलेला नाही. या प्रकरणी मावळचे आमदार सुनील शेळके यांनी आक्रमक भूमिका घेतली असून पवना धरणग्रस्तांच्या प्रलंबित मागण्यांसाठी 10 फेब्रुवारीला पवनेचं पाणी बंद करणार असल्याचं सांगितलं. तसंच जमीन वाटपाचा आदेश निघत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार असा इशारा राज्य सरकारला दिला. राज्यातील दुष्काळग्रस्त भागांमध्ये जिल्हा नियोजन मंडळाच्या निधीतून मदत करण्याची राज्य सरकारची भूमिका आहे. दरम्यान चारा टंचाईच्या बाबत ज्या शेतकऱ्यांकडे पाण्याची उपलब्धता आहे त्यांना अनुदानित दरावरती चाऱ्याचं बियाणं दिलं जाणार असल्याची माहिती राज्याचे आपत्ती व्यवस्थापन मंत्री अनिल पाटील यांनी दिली. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आजपासून भाजपच्या गाव चलो अभियानाची सुरुवात होणार आहे आणि भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांच्या संकल्पनेतून 4 फेब्रुवारी ते 11 फेब्रुवारी या कालावधीत भारतातील 7 लाख गावांमध्ये हे अभियान राबवलं जाणार आहे. या अभियानाच्या माध्यमातून प्रत्येक बूथवरती एक प्रवासी कार्यकर्ता संपूर्ण दिवस प्रवास करणार असून या प्रवासादरम्यान गावातील विविध घटकांची भेट घेऊन चर्चा केली जाईल आणि यामध्ये गावातील प्रभावशाली व्यक्ती, नवमतदार, केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनांचे लाभार्थी, स्थानिक स्वराज्य संस्थांचे लोकप्रतिनिधी, जनसंघापासून काम करणारे भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ पदाधिकारी, गावातील शासकीय कर्मचारी आणि इतर घटकांच्या गाठीभेटी घेऊन संवाद साधला जाईल. मुंबई तसंच उपनगरात थंडीनं जोर धरलेला होता, मात्र त्यानंतर तापमानात काहीशी वाढ झाल्यामुळे दुपारच्या वेळी मुंबईकरांना उकाडा सहन करावा लागतोय. हवामान विभागाच्या कुलाबा केंद्रात 34.9 अंश सेल्सिअस तर सांताक्रूज केंद्रामध्ये 36.2 अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद झाली आहे. नवी मुंबईतल्या 2015 नंतरच्या बेकायदा बांधकामांवरती कारवाई करा असे आदेश उच्च न्यायालयानं महापालिकेला दिले. तर नवी मुंबईतील 31 डिसेंबर 2015 पूर्वीची बेकायदा बांधकामं दंड आकारून नियमित करण्याच्या धोरणासंदर्भातील प्रकरण सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे. राज्य मागासवर्ग आयोगाकडून मराठा आरक्षणाबाबत सर्वंकष अहवाल तयार करण्यात येणार आहे आणि त्याकरता आयोगाच्या वारंवार बैठका होणार आहेत. मात्र या बैठका आता ऑनलाईन घेतल्या जाणार आहेत. प्रसारमाध्यमांना टाळण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय.
मध्य रेल्वेच्या पुणे विभागाकडून पुणे लोणावळा दरम्यान अभियांत्रिकी आणि दुरुस्तीच्या तांत्रिक कामांकरता मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. त्यामुळे उपनगरीय गाड्या रद्द राहतील आणि काही गाड्या विलंबानं धावतील. कल्याणमधील गोळीबार प्रकरणातील तीनही आरोपींना उल्हासनगर कोर्टामध्ये हजर करण्यात आलं. यानंतर काही मिनिटातच तीनही आरोपींना कोर्टाबाहेर आणण्यात आलं. ganpat gaikwad यांनीच गोळीबार केल्याची माहिती पोलिसांनी कोर्टात दिली. कोर्टाबाहेर पडत असताना गणपत गायकवाडांकडून काहीतरी सांगण्याचा प्रयत्न केला जात होता. दरम्यान महेश गायकवाड गोळीबार प्रकरणी आमदार ganpat gaikwad यांना 14 फेब्रुवारीपर्यंत उल्हासनगर कोर्टाकडून पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. उल्हासनगरमध्ये आमदार ganpat gaikwad आणि शिवसेनेचे शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यामध्ये झालेल्या गोळीबाराचं थरारक सीसीटीव्ही फुटेज समोर आलं. गणपत गायकवाडांनी हिललाईन पोलीस स्टेशनमधील पोलिसांच्या केबिनमध्येच असताना महेश गायकवाडांवरती थेट गोळीबार केल्याची संपूर्ण घटना समोर आली आहे. दरम्यान पोलीस अधिकाऱ्यांच्या केबिनमधील सीसीटीव्ही लीक होता हे जाणून बुजून करण्यात आला असा दावा गणपत गायकवाडांच्या वकिलांनी कोर्टात केला. आमदार गणपत गायकवाडांनी मुख्यमंत्री शिंदेंवरती केलेले आरोप अतिशय चुकीचे आहेत. पालकमंत्री म्हणून गायकवाड आपल्याला अनेक वेळा भेटले, त्यांनी कधी तक्रार केली नसल्याचं शंभूराज देसाई म्हणाले. गोळीबार प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी सुरू आहे. आमदार म्हणून काम करणाऱ्या लोकप्रतिनिधींनी संयम बाळगणं आवश्यक आहे असं ठाण्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई म्हणाले. जनसंवाद यात्रेनिमित्तानं शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे सिंधुदुर्ग दौऱ्यावरती येत आहेत. तीनही विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांशी ते विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून संवाद साधणार आहेत. कणकवलीत संध्याकाळी 5 वाजता ठाकरेंची जाहीर सभा होणार आहे. या दौऱ्याची शिवसेनेनं जय्यत तयारी केली आहे आणि संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ठाकरेंच्या स्वागताचे बॅनर लागलेत. उद्धव ठाकरे कुडाळमध्ये येऊन राणेंच्या विरोधात बोलल्यास सभा उधळून लावू असा इशारा भाजपच्या वतीनं देण्यात आलाय. या संदर्भातील निवेदन सुद्धा भाजपकडून कुडाळ पोलीस स्टेशनमध्ये देण्यात आलंय. त्यामुळे जिल्ह्यात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलाय. उद्धव ठाकरेंनी खुल्या मैदानात सभा घेऊन दाखवावी असं आव्हान निलेश राणेंनी दिलं. मैदानात गर्दी होणार नाही म्हणून तर ते भर बाजारपेठेत सभा घेत असल्याची टीका त्यांनी केली. स्वतःच्या मुलाला मंत्री करणाऱ्यांनी घराणेशाहीवरती बोलू नये असा सल्ला रामदास आठवलेंनी उद्धव ठाकरेंना दिला. अहमदनगर दौऱ्यादरम्यान आठवलेंनी हे वक्तव्य केलं आणि यावेळी शिर्डीतून लोकसभा निवडणूक लढवणार असल्याची इच्छा पुन्हा एकदा आठवलेंनी बोलून दाखवली. सिल्वासामध्ये ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. ठाकरे गटातले शेकडो पदाधिकारी मनसेमध्ये प्रवेश करतायत. सकाळी 10 वाजता राज ठाकरेंच्या निवासस्थानी हा पक्षप्रवेश सोहळा होणार आहे. या पक्षप्रवेशामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. इंडिया आघाडी ही मोठी आघाडी असून राज्यात आम्ही 48 जागांवरती लढू आणि जिंकूही. या देशाची घटना पायदळी तुडवली जाते. लोकशाही वाचवण्यासाठी आम्ही सर्वजण एकत्र आलो आहोत असं मत काँग्रेसचे नेते भाई जगताप यांनी व्यक्त केलं.
जिल्हा दूध संघात नोकरी लावून देण्याच्या आमिषानं लाखो रुपयांचा गंडा घालणाऱ्या प्रमोद सावदेकराविरोधात मुक्ताईनगर पोलिसात गुन्हा दाखल झालाय. प्रमोद सावदेकर हा एकनाथ खडसे यांचा कट्टर समर्थक मानला जातो. पुण्यामध्ये प्रताप पवार लिखित अनुभवे आले या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा पार पडला. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar यांच्या हस्ते हा सोहळा पार पडला. बुलढाण्यामध्ये नमो चषक कॅरम स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. भाजप युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष राहुल लोणीकर यांच्या हस्ते स्पर्धेचं उद्घाटन झालं. लोणीकर आणि आमदार फुंडकर यांनी स्पर्धेदरम्यान कॅरम खेळण्याचा आनंद लुटला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या 350व्या वर्षानिमित्तानं 12 शिवकालीन गडकिल्ल्यांना जागतिक वारसा स्थळाचा दर्जा मिळावा असा प्रस्ताव भारत सरकारनं युनेस्कोकडे पाठवलाय. या प्रस्तावात महाराष्ट्रातील 9 गिरिदुर्ग आणि 3 जलदुर्गांना नामांकन देण्यात आलंय. त्यात लोहगडचा समावेश आहे. तसा दर्जा मिळाल्यास किल्ल्यांचा कायापालट होऊन ते प्रमुख पर्यटन केंद्र होतील. छत्रपती शिवरायांचा इतिहास, त्यांनी केलेला पराक्रम, लष्करी दृष्ट्या केलेली गडकोटांची बांधणी याची दखल आता जागतिक स्तरावरती घेतली जावी यासाठी केंद्रानं एक पाऊल पुढे टाकलंय. मराठा आरक्षणाच्या सर्वेचं काम मुंबईमध्ये पूर्ण झाले. पालिकेच्या सुमारे 30,000 कर्मचाऱ्यांनी 38,79,000 घरांचा सर्वे केला. पालिकेचे अतिरिक्त आयुक्त डॉक्टर सुधाकर शिंदे यांनी ही माहिती दिली. वडगाव मावळातील मराठा क्रांती मोर्चा समन्वयक अमोल ढोरे या मराठा युवकानं समुद्राच्या तळाशी छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा फडकावला. जरांगे पाटील यांच्या लढ्याला आलेले यश या निमित्तानं आणि आरक्षणाच्या समर्थनार्थ लक्षद्वीप इथल्या खोल समुद्रात deep sea diving, scuba diving करत समुद्रसपाटीपासून 40 मीटर म्हणजे तब्बल 131 फूट खोल समुद्रात जाऊन समुद्राच्या तळाशी त्यांनी भगवा फडकावला. manoj jarange patil यांच्या आंदोलनानंतर राज्य सरकारनं जात वैधता प्रमाणपत्र मिळवण्याच्या अटी शिथिल केलेल्या आहेत. त्यामुळे OBC, SC, ST, NT आणि VJNT या प्रवर्गात बोगस लोकांच्या घुसखोरी होण्याची शक्यता निर्माण झाल्याचा आरोप चंद्रपूर जिल्ह्यातील ओबीसी कार्यकर्त्यांनी केला. जळगावच्या अमळनेरमध्ये 18व्या विद्रोही मराठी साहित्य संमेलनाला सुरुवात झाली आहे. साहित्य संमेलन सुरू असताना अचानक या परिसरातील साहित्यिकांच्या जेवणासाठी तयार करण्यात आलेला मंडप कोसळल्यानं आयोजकांसह नागरिकांची मोठी तारांबळ उडाली. या घटनेत कुणालाही काही दुखापत अथवा इजा झालेली नाही. गोंदियामध्ये सुगंधी तंबाखू आणि पान मसाल्याची वाहतूक करणारं वाहन ताब्यात घेण्यात आलं. कारवाईमध्ये गोंदियाच्या रामनगर पोलिसांनी 5,57,000 तंबाखू आणि पान मसाला जप्त केला. या प्रकरणी 3 आरोपींना अटक करण्यात आली आहे. पिंपरी चिंचवडमध्ये किरकोळ वादातून शालेय विद्यार्थ्यानं दुसऱ्या विद्यार्थ्यांवरती चाकून हल्ला केल्याची घटना घडली. हल्ला करणाऱ्या विद्यार्थ्यांची स्कूल बॅग दुसऱ्या विद्यार्थ्याच्या धक्क्यामुळे फाटली होती आणि याचा राग धरून विद्यार्थ्यांमध्ये भांडण झालं. त्यानंतर त्यानं चाकून हल्ला केला. या घटनेत जखमी झालेल्या विद्यार्थ्यावरती रुग्णालयात उपचार सुरू असून त्याची प्रकृती स्थिर आहे.
पुण्यातील जांभूळवाडी दरीपुलाखालील लाकडी सामान असलेल्या गोडाऊनला भीषण आग लागली. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाची 3 वाहनं घटनास्थळी पोहोचली. शर्थीच्या प्रयत्नानंतर आगीवरती नियंत्रण मिळवण्यात यश आलं.